सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे या सर्व प्रकरणाची चौकशी आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआय असेल कुणाला थापड मारायची कॅम्पिंग कुणाला काही करायचं तर माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची जरांग्याची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू म्हणजे लक्षातील खरं काय खोटं काय उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं आणि आमचं बोलणं मुख्यमंत्र्याची आय माय काढायची भुजबळांची आय माय काढायची आमची तर जपच आहे पंकजा ताईला काय धायत्या बोलायचं घरात इंग्रज आले होते ही बोलायची पद्धत आहे का पुरुषाची आपल्यापैकी कुणाला आपल्या आई बहिणीवर जर शिवी दिली तर राग येणार नाही पण तरी सुद्धा गुमान आम्ही तो राग गिळलाय का तो हो आम्हाला सुद्धा वाटतं की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता,